नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. प्रधानमंत्री पिक विमा योजना ही भारत सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना असून महाराष्ट्रामध्ये सुद्धा ती लागू करण्यात आलेली आहे. आता याच योजनेसंदर्भात महाराष्ट्र सरकारने सध्या एक नवीन GR काढलेला आहे. यावर्षी पीक विमा कसा मिळणार या संबंधीची संपूर्ण माहिती या GR मध्ये सरकारकडून देण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच GR विषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला पीक विमा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुधारित प्रधानमंत्री पिक विमा योजना खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 करिता राज्यात राबविण्याबाबत. आता हा जो GR आहे तो GR 24 जून 2025ला काढण्यात आलेला आहे. आता हा GR Maharashtra शासनाकडून काढण्यात आलेला आहे आणि या GRची जी तारीख होती ती आहे 24 जून 2025. आता या GRमध्ये पीक विमा योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला पीक विमा हवा असेल तर तुमच्यासाठी ती माहिती अतिशय महत्त्वाची असेल, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा की जेणेकरून तुम्हाला या योजनेसंदर्भात सगळी माहिती पूर्ण डिटेलमध्ये मिळेल. शासनाच्या संदर्भ क्रमांक 7 येथील शासन निर्णय तसेच केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक 8 येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेनुसार राज्यात उत्पादनावर आधारित सुधारित प्रधानमंत्री पिक विमा योजना कप अँड कॅप मॉडेलनुसार खरीप 2025 व रब्बी हंगाम 2025-26 या एक वर्षाकरिता अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी विमा क्षेत्र घटक म्हणजे एरिया अप्रोच धरून राबविण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे. त्यानुसार विमा कंपन्यांची अंमलबजावणी यंत्रणा म्हणून एक वर्षांसाठी निवड करण्यात आलेली आहे. आता या योजनेची काही महत्त्वाची उद्दिष्टे आहेत जी महाराष्ट्र सरकारला साध्य करायची आहे. त्या उद्दिष्टांबद्दल जर आपण पाहिलं तर आपलं जे महाराष्ट्र सरकारचं जे पहिलं उद्दिष्ट आहे ते आहे नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगासारख्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे, की जेणेकरून शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होणार नाही. दुसरं उद्दिष्ट आहे पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थितीतही शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखणे. ह्या योजनेचं तिसरं उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण व सुधारित मशागतीचे तंत्रज्ञान व सामग्री वापरण्यास प्रोत्साहन देणे. आणि हे या योजनेचं जे चौथं वैशिष्ट्य आहे ते आहे कृषी क्षेत्रासाठीच्या पतपुरवठ्यात सातत्य राखणे. आता या योजनेची काही प्रमुख उद्दिष्टे आहेत. ती प्रमुख उद्दिष्टे कोणती, तर सदरची योजना ही या आदेशान्वये अधिसूचित केलेल्या पिकांसाठी केवळ अधिसूचित क्षेत्रासाठी लागू. आता या ठिकाणी ही गोष्ट लक्षात ठेवा की जे अधिसूचित क्षेत्र आहे म्हणजे ज्या क्षेत्रासंबंधी, ज्या पिकांसंबंधी सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे त्यांच्यासाठीच ही योजना लागू आहे. प्रधानमंत्री पिक विमा योजना कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे. म्हणजे तुम्ही पीक विमा करू शकता आणि जर तुम्हाला वाटत असेल की पीक विमा करण्याची गरज नाही आहे तर तुम्ही पीक विमा केला नाही तरी चालेल. तिसरं जे प्रमुख उद्दिष्ट आहे ते अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी खातेदारांचे व्यतिरिक्त कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरी या योजनेत भाग घेण्यास पात्र आहेत. जे शेतकरी भाडेपट्टीने शेती करतात ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मात्र भाडेपट्टीने शेती करणाऱ्यास नोंदणीकृत भाडेकरार पीक विमा संकेतस्थळावर अपलोड करणे बंधनकारक आहे. आता हा पॉईंटसुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आता चौथं जे उद्दिष्ट आहे ते या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी भरावयाचा पीक विमा हप्ता खरीप हंगामासाठी 2% राहील आणि रब्बी हंगाम आहे तो त्याच्यासाठी 1.5% राहील. म्हणजे रब्बी हंगामासाठी हा हप्ता कमी राहील. तसेच खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी 5% असा मर्यादित ठेवण्यात आलेला आहे. जे नगदी पिकं आहेत त्यांच्यासाठी हा हप्ता हा 5%पर्यंत मर्यादित ठेवण्यात आलेला आहे. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांचे उंबरठा उत्पादन हे मागील 7 वर्षांपैकी सर्वाधिक उत्पादनाच्या 5 वर्षांचे सरासरी उत्पादन गुणिले त्या पिकाचा जोखीम स्तर विचारात घेऊन निश्चित केले जाईल. आता अशा वेगवेगळ्या प्रकारचे अतिशय महत्त्वाचे प्रमुख उद्दिष्ट सरकारने या योजनेसाठी ठेवलेले आहेत. हा जो पूर्ण GR आहे हा GR 499 पानांचा आहे. त्याच्यामुळे या GRमधील अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांवरच आपण चर्चा करणार आहोत. आता त्याच्यानंतरचा जो आपल्यासाठी महत्त्वाचा पॉईंट आहे तो आहे योजनेत समाविष्ट पिके व शेतकरी. आता या योजनेमध्ये जी पिकं समाविष्ट करण्यात आलेली आहेत त्या पिकांची वर्गवारी या ठिकाणी दिलेली आहे. त्यानुसार खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम. आता खरीप हंगामामध्ये तृणधान्य व कडधान्य पिके. आता याच्यामध्ये खरीप हंगामात येतात भात, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका. आणि रब्बी हंगामामध्ये सुद्धा आपल्याला गहू, ज्वारी, हरभरा आणि उन्हाळी भात अशा प्रकारची पिकं दिसतात. आता तुम्हाला जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल आणि कोणत्या पिकांचा समावेश या योजनेत करण्यात आलेला आहे हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर तुम्ही हा पूर्ण टेबल वाचू शकता. आता याच्यानंतरचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे पीक निहाय विमा हप्ता दर व विमा हप्ता अनुदान. आता या योजनेअंतर्गत पीक हप्ता दर हा वास्तवदर्शी दराने आकारण्यात येईल. तथापि खरीप व रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी विमा हप्ता दर खालीलप्रमाणे आहे. आता या ठिकाणी आपल्याला विम्याचा जो दर आहे, किती नुकसान भरपाई आपल्याला मिळणार आहे या संबंधीची पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. आता ही डिटेल माहिती सुद्धा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये अन्नधान्य व गळीत धान्य पिके खरीप हंगाम याच्यासाठी विमा संरक्षित रकमेच्या 2% किंवा वास्तवदर्शी दर यापैकी जे कमी असेल तेवढी नुकसान भरपाई देण्यात येईल. आणि रब्बी हंगामात ही जी नुकसान भरपाई आहे ही 1.5% राहील, तर खरीप हंगामात ही नुकसान भरपाई 2% राहील. त्याच्यानंतर जे नगदी पिके आहेत कापूस आणि कांद्यांसारखे त्याच्यासाठी खरीप हंगामात ही नुकसान भरपाई जी आहे ती आहे 5% आणि रब्बी हंगामात सुद्धा ही नुकसान भरपाई जी आहे ती 5% असेल. किंवा वास्तवदर्शी दर याच्यापैकी जोही दर कमी असेल ती नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येईल. आता जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याजवळ फार्मर ID card असणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ज्यांच्याजवळ फार्मर ID card आहे त्याच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता याच्यानंतर जो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे तो आहे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अदा करण्याची पद्धती. आता याच्यामध्ये आपल्याला दोन पद्धती या दिलेल्या आहेत. या पहिल्या याच्यात सरकारकडून सांगण्यात आलं आहे की विमा कंपन्यांनी त्यांना प्राप्त झालेला शेतकरी विमा हप्ता आणि शासनाकडून प्राप्त अग्रिम विमा हप्ता म्हणजे पहिला हप्ता या रकमेतून दाव्यांची पूर्तता अंतिम विमा हप्ता म्हणजे दुसरा हप्ता अदा होण्याची वाट न बघता करणे आवश्यक आहे. विमा कायद्याचे कलम 64B नुसार बाधित विमा क्षेत्रासाठी प्राप्त विमा हप्ता, शेतकरी हिस्सा आणि राज्य शासनाने अदा केलेला अग्रिम विमा हप्ता म्हणजे पहिला हप्ता या निधीचा वापर करून विमा कंपनीने सदर प्रकरणातील नुकसान भरपाई अदा करणे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर जो दुसरा पॉईंट आहे या GR मधला, तो दुसरा पॉईंट आहे की उत्पादनाच्या आकडेवारीवर आधारित दावे शासनाकडून विमा अनुदानाचा हप्ता प्राप्त झाल्यावर त्वरित करणे आवश्यक आहे. विमा नोंदणीच्या अंतिम मुदतीनंतर 15 दिवसात पोर्टलवरील अर्जांना मंजुरी मिळताच प्राप्त होणाऱ्या अंतरिम विमा सहभागाच्या आकडेवारीच्या आधारे शासनाने सदर दुसरा हप्ता वितरित करणे आवश्यक आहे. आता हा पॉईंट तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थितपणे लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे विमा उर्वरित विमा हप्ता हंगामातील विमा नोंदणीच्या आकडेवारीची पूर्ण पडताळणी झाल्यावर लागू असल्यास शासनाने अदा करावायचा आहे. आता विमा हप्ता कशा पद्धतीने मिळणार आहे आणि त्यामध्ये शासनाचा कोणता सहभाग राहणार आहे याविषयीची जी संपूर्ण माहिती आहे, जी डिटेलमध्ये माहिती आहे, ती शासनाने या दोन पॉईंटमध्ये या GRमध्ये दिलेली आहे. आता त्याच्यानंतर जो आहे तो म्हणजे विमा योजनेत सहभागी शेतकरी व इतर भागधारकांच्या तक्रारींचे निवारण. जर तुमची या योजनेसंबंधी काही तक्रार असेल तर त्या तक्रारींचे निवारण विमा कंपनीने विनाविलंब करणे आवश्यक आहे. म्हणजे तुमची जर काही तक्रार असेल तर तुम्ही विमा कंपनीकडे तक्रारसुद्धा करू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने पीक विमेसंबंधीचा अतिशय महत्त्वाचा GR सरकारकडून जारी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये सरकारने सगळ्या प्रकारची माहिती ही दिलेली आहे. पीक विमा कशा पद्धतीने काढायचा, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, त्याच्यानंतर पीक विमा हा शेतकऱ्यांना किती मिळणार आहे, लाभार्थ्यांना कशा पद्धतीने त्याचा लाभ होणार आहे, जर तुमच्या काही तक्रारी असतील तर त्या तक्रारींचं निवारण तुम्ही कुठे करू शकता, याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती या GRमध्ये देण्यात आलेली आहे. मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा वाटला असेल, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून नक्कीच समजली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.